श्री छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था हातराळ, तालुका मुखेड अंतर्गत कुसुमाताई प्राथमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सिडकोच्या प्रांगणात ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा महाराष्ट्रातील एक राजकीय उत्सव सण म्हणून सतरा सप्टेंबर रोजी सर्वत्र ठिकाणी साजरा केला जातो. त्या अनुषंगाने श्री छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था हातराळ, तालुका मुखेडच्या नांदेड येथील कुसुमाताई प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सिडको नांदेडच्या प्रांगणात संस्थेचे अध्यक्ष श्री व्यंकटराव गंगाराम टेंभुर्णे यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडला. या प्रसंगी संस्थेचे नवनिर्वाचित सचिव श्री तुळशीदास व्यंकटराव टेंभुर्णे व बाराहाळी येथील वाडेकर मामा मित्रमंडळाचे सर्व सदस्य हनुमंत मामा वाडीकर, हातराजे पोलीस पाटील माधव भगवानराव इंगळे, राहुल संभाजीराव टेंभुर्णे, प्रकाश ज्ञानोबा टेंभुर्णे, उत्तम अण्णाराव देशमुख व संस्थेचे सर्व कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त आज आमच्या संस्थेचा श्री छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था हतराळ, तालुका मुखेड या संस्थेअंतर्गतचे सिड सिडको नांदेड येथील कुसुमताई प्राथमिक, कुसुमताई माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सिडको नवीन नांदेड या शाळेच्या प्रांगणामध्ये क झेंडावंदनाचा कार्यक्रम आता खूप चांगल्या तऱ्हेनं पार पाडण्यात आला आणि या कामी सर्वांना सर्वांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल सर्वांना माझ्या हार्दिक शुभेच्छा.
Okay sir.
आमच्या छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था हातराळ, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड या संस्थेची पंचवार्षिक निवडणूक परवा पार पडली आणि मागच्या दोन ऑगस्टच्या निर्णयानुसार आमचं नवीन विश्वस्त मंडळ अस्तित्वात आलं आहे. तर त्या अनुषंगाने मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा जो ध्वजारोहणाचा कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम संस्थेचे अध्यक्ष माननीय व्यंकटरावजी टेंभुर्णे पाटील यांच्या हस्ते आज पार पडला आणि त्या कार्यक्रमाला जे लोक आज सगळे आमचे कर्मचारी, सगळे पालक उपस्थित होते. हा कार्यक्रम खूप छान पार पडला आणि येणाऱ्या काळात संस्थेतर्फे सर्व कर्मचाऱ्यांना चांगलं सहकार्य केलं जाईल आणि मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी जे काय करता येईल ते संस्थेकडनं केलं जाईल असं आम्ही लोकांना आश्वासित केलेलं आहे.
ओके, धन्यवाद.
Maharashtra police news चोवीससाठी महाराष्ट्र राज्य संपादक राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.